रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, मी Sangita Kale, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे बघा, हरभऱ्याचे जुड्या आणलेल्या होत्या, म्हणजे शेतातूनच आणलेल्या होत्या आणि ते मी पूर्ण सोलून घेतलेले आहेत. आज आपण मस्तपैकी वल्ल्या हरभऱ्याची भाजी करूया. त्याला लागला नाही वाटण मी संपूर्ण तळून घेतले बघा, खोबरं, कांदा, लसूण, टॅमॅटो, आलं आणि कोथिंबीर संपूर्ण वाटण मी भाजून घेतलेलं आहे. आणि फोडणीला लागणारं साहित्य टॅमॅटो आणि कोथिंबीर आहे आणि आल्याचा बी तुकडा टाकते. आता आपण हे पूर्ण वाटण बघा वाटून घेऊया. इकडे तोपर्यंत मी गॅसवर कुकर ठेवला आहे आणि कुकर तापाय ठेवलेला आहे, कारण की आपल्याला आहे ना कुकरमध्येच भाजी करायची. कुकरमध्ये म्हणजे कसं आहे, मस्तपैकी अगदी पूर्णागत ते हरभरे शिजतात वल्ले आणि भाजी बी खूप अप्रतिम होती. वाटण मी वाटून घेतलेलं आहे बघा, तेल बी तापले आपलं. आता आपण आता ही भाजी टाकूया. हो का, मी जिरी मोहरी टाकते कारण की माझी दोन्ही मिक्स आहे, त्याच्यामुळे ती एकदाच टाकते मी. छान तडतडली तर टॅमॅटो टाकून द्यायचा आपला. टॅमॅटो बी अगदी चांगला परतून घ्यायचा, पूर्ण असं परतून घ्यायचं मस्तपैकी. पूर्ण त्यात टॅमॅटोचा आहे ना कच्चापणा गेला पाहिजे बघा. आणि एवढी छान लागते ना मैत्रिणी ही भाजी, कारण की ह्या हरभऱ्याचे बरेच प्रकार होतात, असं नाही फक्त भाजीचं. भाजी तर करतोच, कालवण बी होतं अगदी मस्तपैकी. आणि म्हणन तसे त्याच्या वेगळ्या पद्धतीने अजून प्रकार येतात करता. कढीपत्ता बी मी टाकून दिलेला आहे, तो छान तडतडन. आता बघा मी सुके मसाले टाकते, धना पावडर आहे अर्धा चमचा टाकते, मटन मसाला टाकला 1 चमचा, हळद टाकले थोडीशी, घरची हळद आहे त्याच्यामुळे ती कमीच टाकायची. आणि काळा मसाला बी टाकला आहे. माझ्याकडे जेवढे मसाले आहे तेवढे टाकलेले, तुमच्याकडे किती असेल ते टाका तुमच्या पद्धतीने. आणि घरचा मसाला बी माझा खूप तिखट आहे त्याच्यामुळे तो बी मी थोडा टाकते. हो का, वाटण वाटलेलं आहे ते बी आपण त्याच्यात आता परतून घेऊया.
अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला ते वाटण परतून घ्यायचं आहे. हे बघा, आता मी पूर्ण ते परतून घेते. तुम्हाला म्हणजे थोडासा कुकरवर आज अंधार दिसतोय थोडासा. आणि हे वाटाणे हे हरभरे ना मी मस्तपैकी धुवून घेतलेले आहेत, काढून घेतले होते. आणि आता ते आपण त्याच्यात पूर्ण हलवूया. पूर्ण हलवून घ्यायचे, म्हणजे अगदी छान कालवण होतं. आणि हो का, आता आपल्याला जेवढं करायचं ना तेवढ्या मापात पाणी टाकायचं, आपल्याला हवी तेवढीच. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला ना मैत्रिणी, नक्कीच मला एक लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि एवढे छान कालवण होतं हे, खूप मस्त लागतं वल्ल्या हरभऱ्याचं कालवण, अगदी त्याची चवच खूप वेगळी लागते. आणि हो का, ही कोथिंबीर मी वरून मुठभर टाकलेली, चिरलेली, ती टाकून देते आता, कारण की वाटणात बी मी कोथिंबीर भरपूर वाटून घातलेली आहे. आता चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. आणि आता बघा, आता मी ते एकदा हलवते पूर्ण. आपण आताच मीठ टाकले, एकदा हलवून घेऊया आणि त्याला झाकण लावून देऊया आता. आणि त्याच्या आपण चांगल्या 4-5 शिट्ट्या करून घेऊया. हो का, थोडीशी हवा गेलेली आहे संपूर्ण. हे बघा किती मस्त अगदी भाजी झालेली आहे. आता मी संपूर्ण भाजी तुम्हाला काढून दाखवते. आणि खूप छान तर्री वगैरे आली आणि ग्रेव्ही बी खूप आपल्याला हवी तशी झालेली आहे. किती छान कलर वाटतो बघा. बघा किती. चला मग उद्या असाच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.